नमस्कार मंडळी, एआयमध्ये career करायचं म्हणजे काय? फक्त एक नोकरी मिळवणं? अजिबात नाही. ते आहे काहीतरी नवीन, काहीतरी मोठं निर्माण करण्यासारखं. मग चला तर आज आपण हेच पाहूया की या जबरदस्त क्षेत्रात एक यशस्वी career कसं उभं करायचं. आणि हो, हे ऐकायला मोठं वाटेल, पण हे 100% खरंय. जेव्हा कुणी एआयमध्ये काम करतं, तेव्हा ते फक्त स्वतःसाठी नाही करत. खरं तर ते आपल्या देशाच्या तांत्रिक प्रगतीला हातभार लावत असतं. विचार करा, ही किती मोठी आणि महत्वाची जबाबदारी आहे, नाही का? ठीक आहे, मग इतकी मोठी गोष्ट आहे तर सुरुवात कुठून करायची? एखाद्या मोठ्या आर्किटेक्टप्रमाणे आपण विचार करूया. कुठलीही भव्य इमारत उभी करण्याआधी त्याचा पाया मजबूत लागतो. मग चला, आपणही आपल्या career चा हाच पाया रचायला सुरुवात करूया. बरं, मग पाया रचायचा म्हणजे सगळ्यात आधी काय लागतं? साधनं, हत्यारं, बरोबर? तसंच एआय career ची इमारत उभी करण्यासाठी पण काही खास साधनं लागतात. आपण त्याला म्हणूया एआय टूलकिट. चला तर मग बघूया हे टूलकिट कसं एकत्र करायचं. आता प्रश्न पडेल की हे एआय टूल्स म्हणजे नक्की काय? बघा, अगदी सोपं आहे. ही अशी हत्यारं आहेत ज्यांच्याशिवाय तुम्ही एआयचा मॉडेल बनवू शकत नाही किंवा ते वापरूही शकत नाही. म्हणजे विचार करा, यात प्रोग्रामिंग लँग्वेजेस आहेत, वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, अशा बऱ्याच गोष्टी येतात. तर हे बघा, हे आहेत आपल्या टूलकिटमधले सगळ्यात महत्त्वाचे खेळाडू. पायथॉन किंवा आर सारख्या प्रोग्रॅमिंग भाषा, टेन्सरफ्लो, पायटॉर्च सारख्या मशीन लर्निंग लायब्ररीज आणि हो, AWS किंवा अझ्यूर सारख्या क्लाउड सर्व्हिसेस. खरं सांगायचं तर हीच तुमच्या career ची खरी ताकद आहे. यावर पकड मिळवणं म्हणजे खूपच महत्वाचं आहे. चला, म्हणजे टूलकिट तर तयार झालं, सगळी साधनं आपल्या हातात आहेत. पण आता पुढे काय? या साधनांचा वापर करून ती career ची इमारत टप्प्याटप्प्याने कशी उभी करायची, त्याचा एक पूर्ण आराखडा, एक ब्लूप्रिंट आता पाहूया. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. हे जे पाच टप्पे आहेत ना, ते एकामागोमाग एक पार करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे बघा, सगळ्यात आधी बेसिक skills पक्की करा. मग काय? मग प्रत्यक्ष कामाचा अनुभव घ्या. इंटर्नशिप करा, छोटे प्रोजेक्ट्स करा. त्यानंतर हळूहळू एका विषयात स्पेशलायझेशन करा, समजा नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग किंवा कम्प्युटर व्हिजन. आणि हो, ओळखी वाढवा, नेटवर्किंग करा आणि तुम्ही जे काही भारी काम केलंय ते जगाला दाखवा. आपल्याला माहितीये, कोणतीही इमारत बांधताना काही नियम, काही बिल्डिंग कोड्स पाळावे लागतात, तरच ती मजबूत आणि सुरक्षित राहते. अगदी तसंच आहे आपल्या career चं. एआयमधलं career यशस्वी आणि टिकाऊ करायचं असेल तर काही नियम आणि पथ्य पाळणं खूप महत्त्वाचं ठरतं. म्हणजेच काही गोष्टी करायच्या आहेत आणि काही गोष्टींपासून लांब राहायचं आहे. सतत नवीन शिकत राहणं हे तर आलंच, आणि फक्त पुस्तकी ज्ञान नको, तर खऱ्याखुऱ्या समस्यांवर काम करा. टीमसोबत मिळून काम करा, ज्ञान वाटा.
हे झालं यशाचं सूत्र. पण त्याचवेळी आपली skills जुनी होऊ देऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे काम करतोय त्याचे काय परिणाम होतील याची नैतिक जाणीव ठेवणंही तितकंच आवश्यक आहे. ओके, मग इतकं सगळं केल्यावर, एवढी मेहनत घेतल्यावर शेवटी हाती काय लागणार? या प्रवासाचं फळ काय? चला, आता आपण त्या अंतिम टप्प्याकडे वळूया. बघूया की ही career ची शानदार इमारत उभी राहिल्यावर आपल्याला उत्पन्न आणि प्रभाव या दोन्ही बाबतीत काय मिळतं.
पैसे हा महत्वाचा मुद्दा आहे, नाही का? तर ऐका, AIच्या क्षेत्रात आर्थिक संधींची काहीच कमी नाही आहे. अगदी career च्या सुरुवातीला सुद्धा खूप चांगला पगार मिळतो आणि मग जसजशी तुमची एक्सपर्टीज वाढत जाईल, तुम्ही एखाद्या विषयात माहीर व्हाल, तसतशी कमाईची क्षमता अक्षरशः प्रचंड वाढते. म्हणजे ही एक अशी इन्व्हेस्टमेंट आहे जी तुम्हाला जबरदस्त रिटर्न देणार, हे नक्की.
आणि शेवटी आपण जिथून सुरुवात केली होती तिथेच येतो. हे सगळं फक्त पैशांपुरतं किंवा वैयक्तिक यशापुरतं नाहीये. AIमध्ये career करणे म्हणजे आपल्या देशाच्या भविष्याला, त्याच्या टेक्नॉलॉजीला एक आकार देण्यासारखं आहे. विचार करा, किती मोठा आणि अभिमानास्पद प्रभाव आहे हा.
तर मग आता आपल्यासमोर एक संपूर्ण ब्लूप्रिंट तयार आहे. पाया कसा घालायचा, कोणती साधनं वापरायची आणि इमारत कशी उभी करायची, हे सगळं आता स्पष्ट आहे. मग आता एकच प्रश्न उरतो, या मजबूत पायावर कोणती भव्य वास्तू उभारली जाणार आहे? कारण आता वेळ आलीये प्रत्यक्ष कामाला लागण्याची.